मग कांदा अजून चिरायचा का?
Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर संडे आहे, दुपारची वेळ आहे आणि इतकी घाई झाली आणि आज मटण आणण्याच्या नादात आम्ही कुठे कुठे फिरून आलो. त्यात गाडीचं चाक पंक्चर झालेलं, त्यामुळे नवीन काय चाकच टायर काय सॉरी
नवीन टायर.
तर नवीन टायर घ्यावा लागला आम्हाला. तर हद्दवाढ या म्हणजे संदर्भात काहीतरी बंद आहेत ना, 14 गावं बंद आहेत आणि त्यामध्ये आमचं गाव येतं उजळाईवाडी. तर त्यामुळे पण संडे म्हटल्यानंतर काहीतरी नॉनव्हेज पाहिजे, असं काही कंपल्शन नाही आहे, पण एक सवय लागली आहे ती. आणि आज ठरवलेलं आहे, इतकं लक्षात आलं नाही. आणि एक दिवस सुट्टी असते त्यामुळे थोडं निवांत असतं. तर आम्ही चर्च सुटल्यानंतर प्रेयर वगैरे झाली, शशी आणि मी गेलेलो. तरी बघा मस्त मटण घेऊन आलेले आहे. तर आज नवऱ्याला शिकवणार आहे मटण. तर मी बाकी इकडे भाकरी वगैरे बनवेपर्यंत ना ते थोडी मला मदत करतील. कांदा परता शशी तोपर्यंत एकदा फोडणी टाकली ना मग काय हे नाही. त्यात आता हे घाला, टोमॅटो घाला, टोमॅटो हा तो, हा तो घाला की, हां पूर्ण कापलेला म्हणजे हां हां थोडा घाला, हां बस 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 ढवळा ते.
टोमॅटो पूर्ण कापलाय, पूर्ण कापलेला ना, म्हणजे तू अर्धवट कापून ठेवलेला.
तर एक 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 शिकवून ठेवते म्हणजे इमर्जन्सीला बरं मला. तरी पेस्ट वगैरे करून ठेवलेली असते. आणि इकडे हे बघा सकाळी नाश्त्यासाठी डोसा वगैरे बनवलेला, त्याच वेळेस खोबरं वगैरे बघा तर शशीने हे वाटून दिलेलं आहे. मी पटकन पुलाव वगैरे केला होता प्रेयरला जाण्याआधी. तर खूप दिवस गॅप पडतोय कारण इच्छा असूनही व्हिडिओ एडिटच करता येत नाही आहेत, त्यामुळे आधी तरी सगळ्यांची मनापासून माफी मागते. हे माझं काम आहे पण काही केल्या वेळ ॲडजस्ट होत नाही आहे. आता हाही व्हिडिओ कधी येतोय बघूया. शशीच्यात हळद टाका, हळद हे टाका, काय म्हणतात त्याला, थोडे हळद टाका आणि आलं लसूण पेस्ट.
काय टाकू?
तर असं तुम्ही पण आपल्या आपल्या नवऱ्याला शिकवा, ऐन टायमाला बरं पडतं.
काय करणार आहे? बस.
हां
हा
तर अळणी मटर खाली खाली टाकी वारात उडतंय ते.
दार उघड उघड ठेवशील.
हां
आणि
हां ते ढवळा की आधी ढवळा. अहो बाबा इथं कुठं मटण नाही माहिती आहे काय, राजारामपुरीत जाऊन आणलं तर चाक पंक्चर, नवीन टायर घेतला मग पंक्चर कुठे टायर बुळबुळीतच झालेला, बरं झालं सोडा ते. हां त्याच्यात हे टाका, ते चमच्यानंच टाका, बघा दाखवा, घ्या अजून मटण जास्त आहे ना.
किती?
थांबा थांबा थांबा. हां
बस काय?
हम्म? अजून
1.5 किलो आणलं मटण. हां थोडं टाका जरा जरा. हां काय हो भाजला काय ढवळा काय
ते हे नव्हतं काय ग? ते ते वगैरे काय नव्हतं?
काय तिळी तेन काय नाही.
ते ते ग.
चला लवकर मीठ तेवढं मीच टाकते.
टाकून दे तिथं त्याला शिकव.
बस टाकू आणि जरा
हम्म.
मटण मीठ पाहिजेच ना बघा, जास्त होईल का? आता त्यात मटण टाकते सगळं.
हे टाकू सगळं?
हां टाका, दाबून टाका. हां हां सावकाश टाका.
काही जास्तच ठेवलं होतं.
अरे इतकी घाई होते, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला तरी. आणि जसं मी सांगितलं सध्या डेंग्यू आणि टायफॉईडमुळे ना खूप वेळ होतो आम्हाला यायला, कारण पेशंट संपता संपत नाहीत.
परतू का?
हां परतात, हो असू दे की परतात ते शिजून आणणार ते.
चॉप्स आणि असंच ठेवलं मोठे.
तर एकमेकांना मिळून थोडी मदत केली ना तर खरंच खूप बरं पडतं, म्हणजे तेवढं काम हलकं होतं. तर एकटीने करायला काहीच हरकत नाही, एरवी एकटी स्वयंपाक वगैरे बनवते, सगळी कामं करते, पण जर एकमेकांना मदत केली तर सोपं पडतं आणि शिकलेलं कधीही वाया जात नाही. तर यातनं प्रयत्न असा असतो की मला जमत नाही म्हणून मी शशींना सांगत नाही, तर त्यांचीही इच्छा असते मला मदत करायची आणि ते त्यांच्या परीने जितकी जमेल ना तितकी मदतही करतात. त्यामुळे प्रत्येकाने एकमेकाला मदत केली पाहिजे, यात वेगळं असं काहीच नाही आहे. जिथे गरज असेल तर एकमेकांना समजून खरंच मदत केली पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, असं नाही की इथे. तर आता शशींना मेडिकलमधलं पण काम शिकवते मी, तर बऱ्यापैकी म्हणजे आता समजते त्यांना, कारण कधी गरज असेल तर मग चला ॲडजस्टमेंट होऊ शकते. तर मेडिकलचं काम असं आहे की रिस्क असल्यामुळे असं म्हणजे कोणावर असं अवलंबून नाहीच राहता येत, फार्मासिस्ट असणं गरजेचं आहे, पण थोडी मदत होऊ शकते. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मध्ये मध्ये व्हिडिओला इतका गॅप पडतो, तर व्हिडिओ बऱ्याच वेळेस शूट केलेले असतात पण ते एडिट करायला, व्हॉइस ओव्हर द्यायला अजिबात वेळ भेटत नाही. आणि काल तुम्ही बघितलेला आहे, कालचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. तर अक्षरशः रात्री 10 वाजता तो अपलोड केलेला. राशूसाठी गुलाबजामुन बनवले होते. तर काम तर रोजचं सुरू असतं, रुटीन तर काही थांबत नाही म्हणा, पण ते व्हिडिओ करायला किंवा एडिट करायला वेळ नसतो.
त्यामुळे आता जसे ज्या ज्या वेळेस जमतील ना त्या त्यावेळेस व्हिडिओ अपलोड करेन, नक्की बघा. मम्मासारखी.
आणि अशीच आणि शशीचा जीव मामावर खूप आहे बरं का.
असे गुलाबजामुन कसे झालेले सांग ना.
एकदम छान.
तर बघता बघता आशिष इतका मोठा झाला समजलं नाही. तर आशिषला 11 वर्ष पूर्ण झाले. आशिषचा बड्डेही झाला, पण तो व्हिडिओ करायला भेटला नाही. तर जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला बघायला भेटतीलच. तर या व्हिडिओजमधून, ब्लॉगमधून म्हणजे काय म्हणतात त्याला, फॅमिली बॉन्डिंग, एकमेकांना मदत, काहीतरी म्हणजे कितीही आपलं लाईफ बिझी असू दे, एकमेकांना वेळ देणं आहे, त्यामध्ये खुश राहणं हे किती महत्त्वाचं आहे, हे जितकं जमेल तितक्या परीने सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर तिकडे मटण छान वाफवून घेतलेलं आहे. मटण लगेचच पाणी घालून शिजवायचं नाही, तर मटण आधी छान वाफेवर वाफवून घ्यायचं, मग त्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं, अजिबात थंड पाणी घालायचं नाही. तर तिकडे म्हणजे पाणी घालून गरम मिक्स केलं आणि कुकरचं झाकण लावलं. आता 1-2 शिट्ट्या देऊन मटण शिजवून घेणार. भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये ना थोडं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, त्यामध्ये मटण चॉप्स फ्राय करणार आहे. आणि इकडच्या साईडला जी कढई ठेवली आहे ना त्यामध्ये देखील एक 4 चमचे तेल घातले आणि त्यामध्ये भरपूर सारा कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. त्या मटण सुक्कं बनवणार आहे. आणि शशी बघू शकताय तुम्ही. तर शशींना स्वयंपाक बऱ्यापैकी आता येतो. आधी थोडंफार यायचं त्यांना, नाही असं नाही, अगदी बेसिक म्हणजे पोट भरण्या इतपत डाळ भात वगैरे. पण आता नवीन नवीन पदार्थ शिकतायत, कोल्हापुरीही शिकतायत ते स्वयंपाक. तर तयारी करून ठेवते, कारण अजून मटण शिजायचा पत्ता नाही आहे. पण मटण शिजेपर्यंत जर ग्रेव्ही वगैरे सगळं बनवून ठेवलं तर फक्त मटण शिजल्यानंतर ते घालता येईल. तर इकडे बघा, मस्त पुलाव तयार झालेला आहे आधीच. तरी आंघोळ तर आधी थोडी तयारी करून ठेवली ना तर सोपं पडतं काम. तर एक होईपर्यंत एक म्हटलं ना अजिबात मग लवकर होत नाही. तर इतक्या उशिरा जरी मटण वगैरे आणलं किंवा एरवीही मी इतक्या उशिरा मेडिकलमधून येते, पण अगदी तासाच्या आतमध्ये स्वयंपाक तयार असतो. तर शशींना शिकवत होते मसाला किती घालायचा काय किती. तर इकडे कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, जिथे म्हणजे मटण सुक्कं बनवणार आहे ते. आणि तिकडे फक्त कांदा घातला आहे, कांदा चांगला करपूस भाजला आहे, त्यामध्ये चटणी घातली कोल्हापुरी. तर मस्त झणझणीत म्हटलं जरा चॉप्स फ्राय करूयात, कारण पप्पांमुळे काय होतं ना की थोडं तिखट असं बेताने करावं लागतं, जपून करावं लागतं. त्यामुळे म्हटलं थोडेसे चॉप्स फ्राय आमच्यासाठी बनवेन आणि इकडे सुकं आणि रस्सा सगळ्यांसाठी. तर इतक्या उशिरा येऊन किंवा इतकी घाई जरी झाली तरी पटापटा सगळा स्वयंपाक बनवता येतो, कारण सवय झाले. आणि मेन म्हणजे ते आनंदाने बनवत असतो आम्ही. मम्मी तू केवढीशी दिसतेस बघ की, तुमच्या पुढे तर मम्मी दिसतच नाही. कुठे आहे मम्मी?
इकडे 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 बघ की जरा, शशीच्या पुढे मम्मी केवढीशी दिसतोस बघ की तू.
हम्म. होय.
तर मम्मी आमच्यामध्ये लपून जाते अक्षरशः. तर बघता बघता मुली मोठा झाल्या की आई लहान वाटायला लागते आणि सेम तसंच आहे. आम्ही तिघी एवढ्या मोठ्या मोठ्या दिसतो आणि आता इतकी नातवंड वगैरे आले तरी असं वाटत नाही. तरी मम्मी स्वतःची इतकी प्रॉपर केअर वगैरे घेत नाही, नाहीतर खूप व्यवस्थित असं कोणी आधी म्हणतच नव्हतं की इतक्या मोठ्या मोठ्या मुली आहेत तिला. तर असतं ना थोडंफार टेन्शन, काळजी किंवा काही ना काहीतरी. आणि पप्पांचं एवढं आजारपण, तरी परमेश्वराच्या कृपेने अगदी सगळेजण आम्ही स्टेबल आहोत. म्हणजे त्या गोष्टींचं टेन्शन घेतलं नाही, कारण विश्वास आहे की परमेश्वर कधीच सोडणार नाही आणि प्रभू येशूच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे. त्यामुळे त्याच्या नावाला धन्यवाद. तर मुली असले की किती आईला आनंद असतो ना. तर मुलंही प्रत्येकाच्या शेवटी काय म्हणतात त्याला, कोण काय म्हणजे असं नाही की मुलं असतील तर बघत नाहीत किंवा मुली असतील तर नाही बघतात. पण मोस्टली बघायला गेलं तर मुलींना थोडं जिव्हाळा असतो, काळजी असते. पण देवाच्या नावाला धन्यवाद की देवाने म्हणजे आमच्या नवऱ्यांमध्ये आमच्या आईवडिलांच्या प्रती इतकं प्रेमप्रीती निर्माण केले ना की कधीच म्हणजे तुझे आईवडील, माझे आईवडील, सासू सासरे हा विषयच नसतो. त्यामुळे तुम्ही बघताय की आमचं फॅमिली बॉन्डिंग इतकं असं फ्री आहे. तर मला जितकं माझे आई पप्पा, माझे मम्मी पप्पा महत्त्वाचे, तितकेच आई पप्पा म्हणजे सासू सासरे आणि शशीनं देखील तसंच आहे. त्यामुळे कधी असं फरक वाटत नाही. तर इकडे बघा, कांदा टोमॅटो वगैरे छान परतल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून कोल्हापुरी चटणी घातलेली आहे आणि सुक्याची तयारी केली. आणि तिकडे पण टोप ठेवला, त्यामध्ये थोडं तेल घातलं, अगदी थोडासा टोमॅटो, त्यामध्ये चटणी आणि जे काही वाटण आहे खोबऱ्याचं, तर खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर इतकंच वाटण करून घेतलेलं आहे. कारण अळणी मटण फोडणी टाकताना ना त्यामध्ये आलं लसूणची आणि कोथिंबीरीची पेस्ट वगैरे टाकलेली असते. तर दुपारची वेळ झाली ना, इतकी घाई गडबड होते, त्यामुळे कुठे काय ठेवलं काय नाही, जराशी धावपळ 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 होते आणि व्हॉइस ओव्हर देताना थोडं गोंधळ होतो. तर आशा आहे तुम्ही समजून घ्याल, कारण मध्ये मध्ये इतका गॅप पडतो. तर हे बघा, कुकर थंड होतोय तोपर्यंत इकडे बेसिक तयारी करून घेते, म्हणजे एवढं टेन्शन वाटत नाही. आणि प्लेन पुलाव म्हणजे खुशका राईस आधीच करून घेतला होता. तर सकाळची प्रेयर वगैरे असते, संडे सकाळी नाश्ता वगैरे, तर हे एवढंच नसतं. म्हणून मी म्हणते की ऑन कॅमेरा तुम्हाला फक्त 60 ते 50% म्हणजे 50 ते 60% एवढंच दिसतं, पण 100% मी तसं माझं रुटीन दाखवतच नाही आणि ते दाखवायला भेटतही नाही. तर तिकडे चॉप्ससाठी जर बेसिक ग्रेव्ही होती, मसाला तो तयार झालेला आहे. इकडे रशासाठी म्हणजे जे वाटण आहे ते शिजतंय चांगलं. सुक्यासाठीची ग्रेव्ही देखील तयार होते. तर पप्पांसाठी भाकरी तयार करून घेतली, म्हणजे 2 भाकरी तयार केल्या कारण पीठ संपलं होतं. तर आता बाकी एक 3-4 चपाती. तर आम्हाला खूप चपाती भाकरी असं काय बनवावे लागत नाही.
खूप कमी केलं तर सगळ्यांचं पोट भरतं. परमेश्वराने खरंच खूप आशीर्वादित केलेलं आहे. बघितलेलं आहे बऱ्याच घरामध्ये की दोन दोन तीन तीन म्हणजे एकेकाला दोन दोन भाकरी लागतात. प्रत्येकाची खाण्यापिण्याची सवय वेगळी असते. तर ओटाही आवरलेला आहे. केव्हा आहे कुकर थंड होतोय असं झालंय, पण जबरदस्ती कुकर थंड केला ना तर काय प्रॉब्लेम होतो, व्यवस्थित मटण शिजलेलं नसतं, त्यामुळे नॅचरली त्यातली हवा जाऊन थंड होऊ देत. कारण बऱ्याच वेळेस असंच होतं. तरी खूप फास्ट काम केलेलं आहे.
आणि नीट नाही झाले का?
तर शशींची मदत आहे. इकडे मम्मी देखील चपात्या वगैरे लाटते. तर आज ऐन टायमाला ना ज्वारीचं पीठ संपलं, नाहीतर एक फक्त भाकरी झाली असती ना तरी आम्हाला काही जास्त गरज लागत नाही.
मी सुद्धा मदत करतोय.
एक भाकरी पप्पांना, मम्मी अर्धी आणि थोडी खाते आणि आम्ही पण अर्धी अर्धी खातो, बस होते आम्हाला 3 भाकरी जरी केला तरी.
थांब की आशू, आशू थांब की.
तर आशूला चपाती हवी होती, म्हटलं चला, कारण मटणाची ग्रेव्ही वगैरे किंवा त्याच्यासोबत चपाती तो खातो. तर मम्मी पटकन चपाती लाटून देत होती, कारण म्हणतात ना आईचं काम ते आईचंच असतं. तर तिला स्वतःने लाटलेली आणि तिच्या हातची चपाती तिला आवडते. आम्ही कितीही केलं तरी काही ना काहीतरी म्हणजे कमतरता जाणवते आणि आम्हालाही तिच्या हातची चपाती आवडते. तर आशू ही आता म्हणजे त्याला खूप आवड आहे स्वयंपाकामध्ये. तर आशूने चपाती कशी तव्यात टाकली ते बघा. मला आधी टेन्शन आलेली की तो टाकू शकेल की नाही, पण मुलांना थोडा चान्स दिला पाहिजे. तर हे बघा, नवरोबाने रंगीत संगीत असं सॅलड बनवलेलं आहे. तर कोशिंबीर करणार होते दह्याची, पण म्हणजे नको म्हटलं, कारण वातावरण थंड आहे, कफ वगैरे होतो, त्यामुळे असंच स्लाईसमध्ये सगळं कट केलेलं आहे. तर शशीनेच ते कट केलेलं आहे. तर आज सगळं कटिंगचं म्हणजे जे चिराचिरीचं काम आहे ना, शशीने सगळं करून दिलेलं आहे. बऱ्यापैकी मला मदत केली आहे. तर एकमेकांची मदत असेल तर ना अजिबात म्हणजे जरी स्वयंपाक करायला उशीर जरी झाला ना, किरकिर रखरख होत नाही. तर तसं शशी मन लावून म्हणजे केलं ना तर सगळ्या गोष्टी होतील. तर मटण झाल्या झाल्या जे शिजल्या शिजल्या खायची मज्जा असते ना, ती वेगळी असते. आणि पुरुष मंडळींचं ह्यामध्ये जास्त म्हणजे इच्छुक असतात ते. तर आज अळणी पाणी, तर शशींची इच्छा होती की आशूला जरा अळणी पाणी वगैरे देत जा. आशू असं विशेष करून तो जास्त करून मालवणी त्याला आवड आहे, त्यामुळे मासे खेकडे वगैरे म्हणजे माशांचे प्रकार जे आहे ना तो आवडीने खातो. पण मटन चिकन एवढं नाही. तर मध्यंतरी तो म्हणजे मटणाची जी नळी वगैरे असते ना ती नुकतीच खायला शिकलेला, पण त्याचं ना आवड अशी बदलत असते. तर इकडे त्याची कॉमेडी सुरू आहे. शशी चपाती भाजून घेतात. तर आशूने स्वतः ती चपाती छोटीशी लाटलेली आहे आणि त्याची इच्छा होती की मम्मा मी पूर्ण मीच भाजणार, मीच सगळं करणार. तर आम्ही होतो निगराणीमध्ये, म्हणजे आमच्या समोर त्याला सांगितलं बाबा तुला काय करायचं ते कर, पण असं एकटा वगैरे असताना गॅससमोर वगैरे नको हे करत जाऊ, कारण भीती वाटते. तर मटण छान शिजलेलं आहे. तर मटणामध्ये गरमच पाणी घालायचं, तर गरम पाणी होतंच करून ठेवलेलं. तो इतका खुश झालेला आशू, कारण त्याची चपाती ना छोटीशी ती फुगली होती.
तर रशाचं वाटण तयार झाले, मटणही शिजले. त्यामध्ये अळणी पाणी ओतून घेते. थोडं आशूसाठी अळणी पाणी बाजूला काढलं होतं. आता इथे बघा जे चॉप्स करायचे आहेत त्यासाठी शिजवलेले चॉप्स बाजूला काढते. तर इतका उशीर झालेला असतो तरी मेनू काय कमी नसतात, पण असो प्रत्येक गोष्टी आवडीनिवडीवर असतात. मनापासून केला तर अजिबात किरकिर वाटत नाही. तर करायचं काय करायचं असं जर केलं ना तर ते स्वयंपाक वगैरे करताना त्यामध्ये इंटरेस्टही वाटत नाही आणि खूप म्हणजे किरकिर होते. तर कुरकुर न करता कोणतंही काम करायचं. आपण साधी डाळ भात जरी केली आणि ती प्रेमाने केली ना तर खाणाऱ्याच्या अंगी देखील ते लागतं. त्यामुळे स्वयंपाक करत असताना विशेष करून कितीही आपण घाईत असू, ज्या गोष्टी म्हणजे जे काम करायचं, जो स्वयंपाक करायचा ते आपल्याला करायलाच लागणार. तर किरकिर करण्यापेक्षा प्रेमाने आनंदाने करायचा. खाणाऱ्यालाही ते व्यवस्थित लागतं अंगी आणि आपल्यालाही टेन्शन वाटत नाही. कारण मेहनत जेवढी करायची तेवढीच करावी लागते. पण किरकिर केली तर मग ते म्हणजे सगळ्यांना जर असं बरोबर वाटत नाही ते. त्यामुळे स्वयंपाकघरात असताना किंवा घरात की काही असू दे, वातावरण नेहमी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर आम्ही तरी कुठल्या गोष्टीची सुरुवात प्रार्थनेनेच करतो. तर टेन्शन सगळ्यांना असतं, नाही असं नाही, सगळेजण दाखवून देतात, नाही दाखवून देतात, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी असतं. पण इतरांना होईल तितका आनंद देण्याचाच प्रयत्न करायचा. तर हे बघा, राहिलेलं जे शिजलेलं मटण होतं ते ग्रेव्हीमध्ये टाकलं. इकडे मस्त चमचमीत कोल्हापुरी पद्धतीचं मटण सुक्कं, तांबडा रस्सा, मटण चॉप्स फ्राय, भात आधीच केलेला आहे. शशींनी कोशिंबीर म्हणजे सॅलड वगैरे केलेलं आहे. आणि इकडे चपाती. तर आज शशीने मस्त चपात्या वगैरे भाजून घेतल्या, तर इतकं भारी वाटलं. तर ते करतात म्हणून मी पुन्हा पुन्हा त्यांना मुद्दामून सांगत नाही. तर जेव्हा गरज असेल ना तेव्हा स्वतः त्या गोष्टी आनंदाने करतात. त्यांचंही कसं असतं, सगळ्या गोष्टी मूडवर डिपेंड असतात. आणि बऱ्याच जणांच्या घरी पुरुषांचं असंच असतं, सगळ्या गोष्टी मूडवर. पण बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे, शशी बऱ्यापैकी मला मदत करतात, त्याबद्दल देवबापाच्या नावाला धन्यवाद. कारण एखादी गोष्ट असून नाही म्हटलं ना तरी ते चुकीचं आहे. तर प्रत्येक गोष्टीमध्ये समजून घेणं हे देखील महत्त्वाचं आहे. तर शक्य असेल तितके रेग्युलर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, पण इतका गॅप असूनही बऱ्याचपैकी बरीच लोकं समजून घेत आहेत, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला उत्सुकता असते व्हिडिओ म्हणजे रोजचे रोज बघण्यासाठी, म्हणजे daily routine, daily व्लॉग्स. पण माझीही खूप इच्छा असते, पण कामामुळे शक्य होत नाही. तर आत्ताचा व्हिडिओही मी मेडिकलमध्ये बसूनच एडिट करते. तर हे बघा, चॉप्स मस्त गरम करून घेते. तिकडे सुक्यामध्ये थोडं काय म्हणतात कोथिंबीर घातलेली आहे. तिकडे रस्सा मस्त खळखळ उकळतोय. तर आमच्याकडे सगळं मिक्स असतं, थोडं मालवणी आणि कोल्हापुरी. तर लास्ट संडेला मालवणी बेत केलेला, पण मला व्हिडिओ नाही करता आला. तर मला आता दोन्ही गोष्टींची तितकीच सवय झाली आहे. तर हे बघा, अगदी झटकीपट घरच्या घरी मस्त बेत तयार झाला आहे. तर घरीच इतकं छान छान असतं ना, त्यामुळे ना विशेष करून हॉटेलमधलं असं खूप नाही एवढी आवड. तर स्वतःच किती करून खायचं ना, त्यामुळे कधीतरी चेंज म्हणून जातो हॉटेलला, नाही असं नाही, पण अगदी आवडीने खायला होत नाही ते, खरंच सांगते.
तर आज संडेचा बेत तयार झालेला आहे. तर तेच लोनूचा फोन आलेला, तिच्याशीच बोलत होते. अगं उशीर झाला आलो, हे केलं ते केलं. तर पप्पांची तब्येत आता खूप छान आहे, अगदी व्यवस्थित आहेत. पप्पांविषयीची माहिती की म्हणजे सांगून म्हणजे सांगायची राहून गेली आहे, मला माहिती आहे, त्या गोष्टींची कल्पना आहे, पण म्हटलं घाई गडबडीत नको, ज्यावेळेस तशी खरी वेळ येईल अगदी व्यवस्थित मला तो व्हिडिओ बनवायचा आहे, कारण त्यामधून बऱ्याच लोकांना खूप शिकता येण्यासारखं आहे. कारण आता कॅन्सरचं प्रमाण वाढतंय, त्यामुळं काहीतरी तुम्हाला शिकता येण्यासारखं आहे. तर देवदयेने खरंच खूप परमेश्वर आम्हाला सांभाळतोय, त्या येशू ख्रिस्ताची खूप कृपा आहे. तर बघता बघता स्वयंपाक झाला. तर नवऱ्याचं कौतुक बघा, काय छान डिश सजवली होती बघा. तर जेवणासाठी ताटं वगैरे घेतो आम्ही, जेवायला जातो, तुम्हीही या जेवायला. तर होईल तितकं एकमेकांशी प्रेमाप्रीतीने राहा. दिवसमान खूप बदलत आहेत आणि आमची तर सगळ्यांसाठी प्रार्थना असते की परमेश्वर सगळ्यांच्या कुटुंबाला आरोग्य आणि म्हणजे आनंद देऊ देत, शांती सुख समाधान देऊ देत म्हणून. तर रोजच्या रोज व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेन, तुम्ही देखील कनेक्ट राहा. तर माझे ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा. यामध्ये काही नवीन बघायचं असेल तरी सांगा. ज्या लोकांना फक्त रेसिपीजमध्ये इंटरेस्ट असेल तर ब्लेस फूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. तिथे फक्त मी रेसिपीज अपलोड करत असते. तर पटापटा स्वयंपाक झाला, अगदी तासा सव्वा तासामध्ये सगळा एवढं म्हणजे एवढे पदार्थ बनवून होतात. त्यामध्ये आशूची थोडी मध्ये मध्ये लुडबुड म्हणजे मदत होती, शशींची मदत होती, शशींनी तर आज भरपूर मदत केली. तर नवरा बायकोचं नातंच असं आहे, एकमेकांना म्हणजे समजून घेतलं ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर लाईफ अपडेट किंवा बाकीच्या गोष्टी बऱ्याच चढउतार असतात, शक्य तितकं अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करेन. कनेक्ट राहा.
आशिष, काय करतोयस? काय ते?
काय
Mutton soup.
Mutton soup माहित ना? सूप असते ती.
तर चला, बघता बघता खूप म्हणजे मेहनत घेतल्यानंतर सगळ्यांनी छान आनंदाने मिळून मिसळून आज मस्त चमचमीत संडे स्पेशल मटणाचा बेत तयार झालेला आहे. तर थाळी काय छान दिसते ती बघा. तर असं म्हणजे जेवण घरच्या घरी मिळालं ना तर बाहेर हॉटेलला जाण्याची गरजच नाही आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. गॅप पडूनही छान प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.